अरे काय आलंय सकाळी सकाळी, काय आलंय? आणि सकाळी सकाळी आमच्या शेतामध्ये आलेला आहे रोटार. तर दादा रोटारून घेतोय. हे शेत इथलं घराजवळच आहे हे एकदम. रोटारला की सगळा जो गवत आहे तर ते सगळं मरून जातं. आणि आता ऊनही पडलंय तर छान रोटारला की सगळं तण म्हणतात, तण आहे तर ते सगळं बऱ्यापैकी कमी होतं. आणि आता दिवस वरती आला, ॲक्च्युली 9 वाजलेले आहेत. नमस्कार मंडळी, तर मी कोथिंबीरच्या शेतामध्ये चाललोय आम्ही आणि खूप खाली आहे खालच्या शेतामध्ये आणि अजून ऊन आहे. सकाळी थोडा पाऊस यायला लागला, म्हटलं पहिला पावसात भिजायला भेटेल, परंतु <laughs> पुन्हा पाऊस गेला तर आणि आता ऊन पडलंय खूप छान, परंतु पावसाची गरज आहे आता, आहे ना, तापलंय खूप सगळीकडे. तिकडच्या शेतात आहे का तिकडे?
हा, तिकडे हरभरा.
आणि इथे आहे आमचं कोथिंबीरीचं शेत. तर जरा पातळ आहे, इकडे जरा गवत आहे, पुढे अजून छान आहे. कुठे आहे पुढे? अच्छा तिकडे आहे काय? अच्छा हां हां, हे पाहिजे कोथिंबीर आहे. तर अशी आहे आणि गावठी कोथिंबीर दिसते, स्मेल येतोय सगळीकडे. नमस्कार मंडळी, तर मी आले कोथिंबीर उपटायची सोडून, कारण वहिनी एकटंच उपटतायत. तर राघव रडायला लागला खूप जास्त. मम्मी बोलते की तो आवरतच नाहीये, मला थांबतच नाहीये, त्यामुळे मी पळते आता पटपट. आणि हे आमचं इकडे गाव आहे, गारखिंडी गाव. तर इथे पहा डोंगराच्या एकदम मध्यामध्ये बसलेलं आहे. इकडूनही डोंगर आहे आणि इकडून असं डोंगर आहे आणि इथे भावाचं घर आहे. नमस्कार मंडळी, तर आम्ही आलेलो आहोत कोथिंबीरच्या शेतामध्ये आणि मी घरी जाऊन आले राघवला झोपून. तर तुम्ही पाहू शकता अशी मस्त कोथिंबीर आहे, हिरवीगार आहे आणि वड्या तर सारख्याच चालू आहेत आमच्या. आणि याच्यामध्ये पहा ही विकण्यासाठी काढलेली आहे आणि अजूनही भरपूर आहे, परंतु बाजारच नाही कोथिंबीरला. आणि एवढी हिरवीगार कोथिंबीर आहे ना, कोणाला वड्या खायच्या असेल तर आमच्याकडनं घेऊन जा शेतातनं, आम्ही तुम्हाला आणून देऊ वाटलंच तर, इथल्या इथे कुठे जवळ असेल तर. आणि खूप छान आहे, खूप अशी गावठी कोथिंबीर आहे एकदम, असं एक साडी वगैरे असते तशी नाहीये, त्याला फाटे पण खूप आहेत ह्या कोथिंबीरला. तर चला या सगळ्यांनी कोथिंबीरची भाजी खायला. तर इथे मम्मी कोंबड्यांना पीठ टाकते, ते खराब पीठ असतं तर ते टाकतात कोंबड्यांना. आणि इथे कोंबड्या आहेत मम्मीच्या, भरपूर साऱ्या कोंबड्या आहेत. हा पांढरा कोंबडा कापायचा होता काल राहिला ना, आता कधी कापणार तो? आता कधी कापतात? दिवाळीला?
नाही, गिऱ्हाईक आले तर देऊन टाकायचं हे आहे ते वाहू.
नमस्कार मंडळी, आणि तुम्हाला दाखवते इथे सीताफळीचं झाड आहे मम्मीच्या बॅक साईडला, म्हणजे ही इकडे रस्ता आहे मेन रोडच्या साईडला. आणि इथे सीताफळ पहा पिकून खराब झालंय, पिकून गळून गेलंय हे सीताफळ. आणि <laughs> मला सीताफळ इथे खायला भेटत नाहीयेत. तर आता इथे काही काहींचे डोळे उघडलेत, तर ते मी तोडून नेणार आहे आणि मस्त पिकायला घालणार आहे. आणि पिकले की तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर हे पहा इथे अशा प्रकारे हे custered apple आहे आणि हे थोडंसं पिकायला लागलं. ॲक्च्युली मी तोडत नाहीये, तर इथे काही कोणी नेत नाही आमच्याकडे. सो मी इकडे पिकलं की मग घेऊन जाईन इथनं. आणि भरपूर सारे आहेत, तर त्यांचे डोळे उघडलेत. आणि सीताफळांचा सीझन नाहीये, परंतु मला सीताफळं खायला भेटणार आहेत. <laughs> तर इथे एक आहे, पाहू शकता तुम्ही. तर हेही नाही आहे पिकलेलं, इथेही आहे. तर मी आता चेक करते एखादा पिकलेलं भेटतंय का मला. आणि मी म्हटलेलं आधी मी सीताफळं तोडणार नाही, परंतु मी तोडली होती, कारण काय कधी कधी विसरून जाईल, सो त्यामुळे. तर मी ती पिकवण्यासाठी घालणार होते तांदळामध्ये आणि अजून भरपूर तोडली होती मी. तर मला 4 सापडली होती. तर मी आमच्याकडे हा बॅरल आहे छोटा, त्यात तांदूळ आहेत आणि एग्स पण ठेवलेले आहेत, गावठी आणि कोंबड्यांची अंडी आहेत ते, तर त्याच्यामध्ये ठेवून दिले होते पिकवण्यासाठी. नमस्कार मंडळी, तर तुम्हाला माहितीच आहे इथे शेळ्या वगैरे आहेत. मी माहेरी आहे, माहेरी आहे त्या शेळ्या, तर एवढ्या आहेत आणि भरपूर सारे आहेत. तर इथे दादानी हे जे बनवलेलं आहे हे खाण्यासाठी शेळ्यांना, तर ते घरी बनवलेलं आहे. आणि हा पत्रा त्याने फक्त वरून फोल्ड करून टाकलाय. ते जे खालचं स्टँड आहे तर त्याने ते घरीच बनवलेलं आहे. ॲक्च्युली तो खूप क्रिएटिव्ह आहे, काही ना काही त्याचं सारखं चालू असतं, हे कर ते कर, आणि अजिबात घरामध्ये जागेवर बसत नाही, शांतता नसतेच त्याला. आणि सध्या तर मेथी भाजी म्हणजे कोथिंबीर विकण्याचं काम चालू आहे, त्यामुळे खूप बिझी आहे. तर इथे इकडून आहे तर ही मस्त जाळी टाकली, कारण काय होतं की वाघ वगैरे असतात इथे खूप सारे, त्यामुळे भीती वाटते. आणि इथे खूप असं म्हणजे सगळीकडेच त्यांनी हे गेट मारून घेतलं. शेळ्यांचं वेगळं, गाईचं वेगळं, कोंबड्यांचं वेगळं. गाई आणि कोंबड्या तिकडे असतात, शेळ्या फक्त इकडे असतात. आणि खूप छान वाटतं ॲक्च्युली गावाला असं वातावरणामध्ये.
किती काय आहेत आता?
दोन तिकडे बांधल्या, तिथं बसल्यात काही कोणी चार पाच.
अच्छा.
ते नाही चालत.
आराम आहे का आता सध्या?
काय जा आराम आहे, मस्त काम आहे, आराम काय जा. आता खाते आणायचे थोडं.
होय.
तिकडे गुरं बदलल्यात.
अच्छा. आणि यानंतर मी आले होते माझ्या बहिणीच्या घरी, तर त्यांच्याकडे कांदे लावायचं मशीन आहे खास, ते तुम्हाला मला दाखवायचं होतं. सो त्यामुळे तुम्हाला मी इकडे घेऊन आले होते संध्याकाळच्या वेळी. ते बघ काय देत आहेत,
धर. बघ तुला एक बघ. ए ते लागेल तिकडे जाऊ दे जाऊ दे.
ते बघ काका काय देत आहेत. राघव तो गेला, चढला वर,
लय चॅप्टर तू चढाय पाहतोय, चढाय पाहतोय.
वरती चढला. आता बसवा, आता बसवा वरती. ट्रॅक्टरवर बसायचंय. लागन
आता ते शेतीला दाखवलं होतं.
लागन पिल्लू.
कुठं जायचं, कुठं कुठं जायचं? अरे एवढ्या अडचणी घुसलंय.
चप्पल काढ तुझी बाळा, काढ चप्पल ती दे, दे ती.
चल हा, इथं बस, इथून तुला बस, इथं बस, इथं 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 बस, इथं अशी अशी तेवढं बरं कळा, ते तेच करायची धैर्य खावतो हा.
हा असं बसायचं आता. हा काय खा दे माझ्या दिलं
ते काय ना रा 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 गेलं का खाली आता?
गेल.
चल, तिथंच बस तू, बस ते शेजारी बाळा. चल धर तू फोन दे इकडे. तू पडत बरं का, त्याच्याकडे लक्ष दे, काही लक्ष देतो पडत.
पडशील. हा आहे, मी इथं आहे. काय रे
काय बोलते आधी काय करते?
विधी, इकडे आहे विधू. हे कशाच आहे
ते कांद ते फवारा मारायचं डाळिंबाला, सांग रे.
डाळिंबाला फवारा मारायचे.
ते मशीन? आणि हा ट्रॅक्टर आहे आणि माग बदलता येतं ते.
हा.
आणि हे कशाचं मशीन आहे?
कांदे लावायचे.
अच्छा, कांदे लावायचं मशीन आहे. अच्छा, चार जण बसतात ना इथं, इकडं दोन इकडं दोन. आणि फास्ट करायला लागतं का लय, का हळूहळू जमतं?
फास्ट.
लय फास्ट. तू बसलाय का कधी कांदे लावायला? हा. आणि हे मी माझ्या बहिणीच्या घरी आले, तर हे हा बहिणीचा नातू आहे आणि त्यांच्याकडे कांदे लावायचं हे मशीन आहे. खरं तर सध्या कांदा लावगड चालू नाहीये, त्यामुळे तुम्हाला दाखवता येणार नाही. तर अशा प्रकारे इकडे दोन इकडे दोन बसतात आणि मध्ये ह्या ज्या नळ्या आहेत त्यांच्यामधून कांद्याची रोपं टाकायची ना. कशात बसून?
इथं बसले का दोन खुर्चीवर, तिकून दोन याच्यात रोप सोडीत चालायचं, बिंगात एका सोडीत चालायचं.
हा
हो ना, दोघांना याच्यात असं गेला फाट ठेवायला लावायचं, म्हणजे बरोबर कळत.
उतरा ना आता, उतरा. उतरायचं काय घेणार, इथंच बसून राहायचंय. आता तो इथून हलणारच नाही, सारखं इथं येऊन बसून. काय रे, तू दिसतोय? हा, तू दिसतोय मिरर मध्ये? काय काय रुद्र दादा कुठे आहे? रुद्र दादा कुठे? रुद्र दादा तो तिकडं. रुद्र दादा दादा बसलाय बघ तुझ्याजवळ, दादाला खाली ढकलतो.
खाऊ खातो का?
हा हा काय?
खातो का? हा, खाऊ खातो का?
हो.
धर.
नाही नाही, खोबरं नाही खात दादा, पडल.
बायला दे. हे धर रे बायला दे, दे, दे.
जा घे खाऊ.
धर.
खाऊ दिला काय तुला?
अजून दे त्याला, अजून दे दुसऱ्या हातात, अजून दे तिला, खाऊ दे.
हा. जा दुसऱ्या हातात घे, अजून एक घे खाऊ. ते बघ, घे.
धर रायदर.
घे बाय, खा.
अरे वा. <laughs> रोही.
धर तू. बाळा, तुला बिस्किट देऊ का? बिस्किट खातो बाळा?
दे.
खा.
शिवा, ए शिवा, शिवा कुठे कुठे गेला तो?
येऊन.
तिथं बसले तो गाडी खाली. तो तुला शिवा दाखवते बघ.
खाऊ का, खाऊ का?
ती गाडी खाली बस.
खा.
नाही, <laughs> तर दूध पाजलंय आणि आणलंय.
बाळा खाली बस.
कुठे आहेत आई?
आता ती इकडे आली ना दूध प्यायला म्हणून दिसते तिला.
मांजरीची पिल्ल आहेत ना? काय विदू, विदुषा, नाम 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 खा खा. नको नको तुला नाम नाम.
बाळ बघ, बाळ बघ तिथं, बाळ बघ, बाळा दाखवा, बाळा दाखवा, बाळ बाळ दाखवा, बाळ दाखवा.
तिला पिल्ल घ्यायचं काय? काय करायचं, काय करायचं तुला?
त्याला दाखव ना.
न्याम न्याम धर ना. बिस्किट, बिस्किट पाहिजे हो. न्याम न्याम दे आता तिला.
बिस्किट दे आधी तुला.
हा, देते ना.
नाही ना, माझ्या हातात दिलंय.
मी बिस्किट खायचं.
हा, देते ना.
चलो.
माझं राहिलं हाणून बघ चावती.
नाही काढ नाही.
अगो बाई, तुला नको, पिल्लांना देते.
अरे टाकून दिलं, ती नाही खायची पिल्लं.
बापरे,
मला म्हणली पिल्लांना टाकलं बघ.
हे खा. काय काय सांगते त्यांना?
लाव खायला, लाव त्यांना खायला लाव. पकडे. हा येईन घ्या तावाला आहे ना आता आती आजी, आजी तुझी माझी बहीण आहे.
हा, ती माहिती आहे मला.
ते आजी आहे बाबा, तुम्हाला म्हणतो तुला लवकर आजी झाली.
मला म्हणली आज रात्रीची आजी आली, बाहेर चल. मी कपडे घेऊन घरात आलते ना, वाळत घालायचे तेव्हा अन्नाचे तेव्हा.
हा. अच्छा, आजी आहे ना मी. हा, लय शांत आहे पोरगी.
माय गॉड, ए राघव.
रातची आजी आली. हा, तशी नाही करत इकडं.
हा, लय शांत आहे.
अगं दिवसभर नाही काय, आई आली फक्त.
ए नीट
हा.
खाली उतर, उतरव खाली, चला लाव बरं हात, लाव बरं, चोळ बरं.
नाही लावती.
तिला चाव ना.
नाही, ती नाही चावत माझं. आता ती आल्यामुळं दूध पिऊन आली.
हा गं बाई, काय करत नाही.
किती डेंजर आहे बघ ना पण.
हा ना,
बघ हे पाय.
तिला लय आवडतात आणि वाट पण जाते खूप.
तो कोणाला हात लावायचं बघ, किती डेंजर आहे बघ बघ.
मीच नाही लावित माहिती का, ती माझ्या आली, मीच जातोय पळून इकडून.
माऊ आहे आपली, माऊ आहे. जायची का आपल्याला घेऊन एक माऊ यातली?
घाबरते का बघ.
लय डेंजर आहे माझं.
होय विदू,
वीर, चल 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 राघव, चला.
त्यांचं किती बारीक केलं ते डवळा लय तिने फुट बारीक आता त्याच्यात नाही का सच्यानं ती घाबरते कशी तिला उचली ती.
मी नाही हात लावत अजून मांजरींला, तर मला जाम भीती वाटते मांजरींची.
मी फोटो पाठवते. मला नाही वाटत, पण ती मांजर लई ना.
मला खूप भीती वाटते. मी नाही हात लावत कधीच नाही, कोंबडीला पण नाही हात लावत मी.
मी लावित बघ.
बारक्या सोनं काय.
हा.
कसून नाही पाहिजे, पळून जाईल ती नाही काय का. आपण ही पिलांचं असं करत होते बघ, अशी खा म्हणत होती बिस्किट रुदारली त्या.
लगेच हात लावायचं ते.
कसं रे?
तिला पिलांना हात लावायचा का?
हा लागो.
थांब रे.
तिला भीतीच नाही वाटत अजिबात कसली.
चल
तुम्हाला ना फोटो माहिती का ते मांजरांचे,
चावलं तरी जाती पळून.
चल, म्हणजे चल, म्हणजे चल.
तीन पिल्लांचे पाठवा बरं का, ते विकायचे.
आणि आमच्याकडे या मांजर आहेत, तर त्या विकण्यासाठी आहेत. तर कोणाला हवे असतील तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. सो अशा प्रकारे ते तुम्ही पाहू शकता, खूप छान मांजर आहेत आणि एकदम अशा पाळण्यासाठी वगैरे खूप छान आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा.
काय शाळेत गेलो सोडायला कोण आहे? यांची गाडी जाते, कोणी हे येतो तो आणणार नाही तर मग यायला मग येते.
फोन करायला लागत असेल.
नाही नाही, हाय गाड्या मग येते.
नमस्कार मंडळी, तर आत्ताच आम्ही आलो खालनं. माझ्या बहिणीकडे गेले होते मी. माझी ती म्हणजे पप्पांच्या मावस भावाची मुलगी आहे, म्हणजे पप्पांच्या मावस भावाची मुलगी माझी बहीण लागते. तर तिकडनं जस्ट आलो आम्ही आणि इथे गाव माती खेळायला गेली, <laughs> कारण आपल्याकडे म्हणजे आम्ही जिकडे राहतो दुबईमध्ये तर माती भेटत नाही. सो त्यामुळे तिला इकडे आल्यावर म्हटलं की बिंदास मातीमध्ये खेळ, परंतु बारकाले मुलांनाही घेऊन खेळते ह्यांना. आता हे तोंडात घालतात माती, सो तिला म्हटलं की जरा जपून. तिथे पाणी वगैरे घेऊन गेली. काय करायचंय गाव तुला? काय करते तू? आ
मी काहीतरी बनवलंय.
अच्छा, माती खेळायची. तुला पण जायचंय माती खेळायला?
ही मॅजिक दाखवू शकते मी. मी हे मॅजिक दाखवू शकतो.
असं हे मॅजिक आहे, माती खेळायचं मॅजिक.
मी तुम्हाला <laughs> मी हे ट्रिक दाखवते.
कसली ट्रिक? कसे राऊंड मारतो राघव तू?
नो.
इकडून तिकडं, तिकडून इकडं नुसते. छान वाटतंय ना तुला?
आणि आता इथे एक होल बनवायचं असं.
आ ये ये इकडे ये, छान वाटतंय. आणि आमच्या गावामध्ये ही एकच ST येते, सकाळी जाते 6:30 वाजता आणि संध्याकाळी येते 6:30-7च्या दरम्यान. तर ही कळसला जाते इथनं आणि हा मेन रोड आहे अळकुटी गारखिंडीचा. राघव कुठे चालला बाळा? कुठे रे, कुठे कुठे जायची? आणि संध्याकाळ झाली आता. तर हा इथे मेन रोड आहे, तिथे गाड्या जात आहेत तो. आणि या शेतामध्ये ना सकाळी मेथी टाकली आहे आणि सोबतच शेपू पण टाकलेत दादाने. तर हे डायरेक्ट याला रेन पाईप लावणार आहेत. तर तुमच्यासोबत मी रेन पाईप शेअर करणार होते, परंतु आज त्याने लावलेच नाही, सो त्यामुळे राहून गेलं. <laughs> आणि रेन पाईप लावले नाहीत, परंतु मला शेअर करायचे होते रेन पाईप तो कसे लावणार आहे, कारण मी सुद्धा कधी बघितलेले नाहीत कसे लावतात वगैरे. परंतु आम्हाला उद्या आता देवाला जायचंय, मोठ्याच्या देवीला, तर तिकडे दिवस पूर्ण जाणार आहे आमचा. सो त्यामुळे आता आणि परवा दिवशी पुण्याला जायचंय माझ्या आजीकडे, म्हणजे राघवच्या पणजी आजीकडे. सो त्यामुळे मे बी राहूनच जाणार आहे. आणि त्यानंतर आम्ही येऊ डायरेक्ट बहुतेक फ्रायडेला किंवा सॅटर्डेला येऊ. तोपर्यंत माझे मिस्टरही येतील दुबईवरून. सो रेन पाईप आम्हाला बघायला भेटणार नाहीये. <laughs> संध्याकाळ झाली आता आणि मी मेथीची भाजी आणली थोडीशी. उद्या सकाळी आम्हाला देवाला जायचंय, सो म्हटलं की पराठे वगैरे बनवून घेता येईल आणि दही आहे तर रस्त्यामध्ये घेता येईल कुठेही. तर राघवही माझ्या मागे आला इकडे. काय तो लगेचच मागे मागे येतो, जिकडे मी जाईल त्याला तिकडे यायचं असतं. आणि दुपारी मी त्याला सोडून गेले होते तर खूप रडत होता, सो मी पटकन आले 5 मिनिटात आणि लगेच झोपला तो, मग गेले पुन्हा झोपल्यावर. आणि आता अंधार पडायला लागलाय तरी अजून विधी आणि गाऊ बाहेरच खेळतात. आणि इथे आहेत तर ह्या दादाने मिरच्या लावल्यात थोड्याशा घरी, म्हणजे घरी खाण्यापुरत्या, आणि त्याला पाणीही दिलेलं आहे. आणि खरंच खूप छान वातावरण आहे. तर दादा घाईघाईमध्ये आला. दादा आणि वहिनी खाली राहायला गेलेत, मेथी राहायला. दादा आणि वहिनी आणि पप्पा खाली मेथी राहायला गेलेत. मेथी राहायची म्हणजे त्यांनी शेत आहे तर ते करून ठेवलेलं असतं तयार, फक्त त्याच्यामध्ये सारे वगैरे पाडून दिलेले असतात, त्याच्यामध्ये मेथी फेकायची आणि त्यानंतर खालीवर करायची. तर ते करून येतील आता थोड्या वेळामध्ये. आणि दादा आला होता तर म्हणजे जे शेळ्या वगैरे आहेत त्यांच्यासाठी खायला देखील घेऊन आला. आणि अजून कुट्टी वगैरे काहीच बनवलेली नाही आहे, आता मे बी आल्यावरती बनवतील संध्याकाळी. आणि आता ऑलरेडी दिवस मावळलेला आहे.
आलो ना.
मला डोक्याला लागेल. कुठे जोडायचे आता हे? आमच्या वहिनी डेंजर आहेत, अंधारात सगळ्यांच्या पुढे आहेत.
पळायला पण.
<laughs>
नाही नाही, ऐक ना.
आणि इथे दादा आणि वहिनी ड्रेन पाईप टाकत होते, तर त्यांची तयारी चालू होती आणि मी त्यांच्यासोबत होते, कारण ते दोघे एकटेच होते, त्यांनाही गप्पा मारायला कोणीतरी हवं होतं. परंतु मला खूप भीती वाटत होती, सो मी जास्त काही वेळ थांबले नाही, तर मी निघून आले होते घरी. आणि दोघांचं काम चालू होतं. तर त्यानंतर दादाने लाईट वगैरे लावली आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मस्त दोघांचं एकत्र काम चालू असतं. मुलं झोपली होती घरामध्ये. वहिनी कुऱ्हाड घेऊन कशासाठी चाललेत तुम्ही?
कशाने हल्ला केला तर
हल्ला केल्यावर तुम्ही तुमचं संरक्षण करणार, आमचं कोण संरक्षण करणार?
करेल ना मी.
करताल?
नाही, घाबरू नका, तुम्ही पुढे चला, मी मागे.
हा ना.
एकाने पुढे, एकाने मागे.
हो. नमस्कार मंडळी, तर मी जाऊन आले, परंतु इथे घरामध्ये राघव उठेल, सो त्यामुळे मी इथे आली. आणि ॲक्च्युली मला भीती वाटते खूप वाघाची वगैरे, सवय नाही ॲक्च्युली इथे राहायची त्यामुळे. आणि त्यांना आता सवय झाली दादा बहिणींना, त्यांना काही वाटत नाही, त्यामुळे मी इकडे आले. तर ते सारखं त्यांचं चालू आहे काहीतरी काम, तर मे बी ड्रेन पाईप लावायला त्यांना थोडासा वेळ लागेल, परंतु पाणी वगैरे याला लाईट रात्री 1 वाजता येते आणि मग ते रात्री 1 वाजता चालू करून देणार. आणि इथे दादा आणि वहिनींचं चालू होतं पाईप लावायचं काम. तर ॲक्च्युली त्यांना भीती नाही वाटत इथे, कारण आता त्यांना सवय झाली आहे, परंतु मला खूप भीती वाटते, काही कुठनं काही येईल सांगता येत नाही. आणि त्यांचं चाललं होतं की तरस वगैरे, तर त्यांनी ऑलरेडी बघितलेलं आहे कॅमेऱ्यामध्ये वगैरे तरस, आणि समोरही पाहिलेले आहेत. मी मात्र झूमध्ये बघितले आहेत, शारजा झूमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं तरस, जेव्हा मी शारजाचा झूचा ब्लॉग बनवला होता तेव्हा. तिथंच थांबायला सांगितलंय वहिनी. तर मी आजचा ब्लॉग इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.